भरतशेठ गोगावले आणि dada bhuse हे शिंदे गटाचे अतिशय महत्त्वाचे नेते. यांच्या पालकमंत्री पदावरून शिंदे आग्रही दिसून आले होते, परंतु या दोघांनाही पालकमंत्री पदावरून डावलण्यात आले. त्यामुळे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आता पुन्हा नाराज असल्याची मोठी बातमी आपल्यासमोर आली आहे. सरकार स्थापन झाल्यापासून पालकमंत्री पदाची वाटप रखडले होतं, मात्र 18 तारखेला म्हणजे शनिवारी रात्री पालकमंत्री पदाचं वाटप केलं गेलं. यानंतर बरेच नेते मंडळी मात्र नाराज दिसले. एकनाथ शिंदे सुद्धा या निर्णयावरून नाराज असल्याचं सांगितलं जात आहे. नाशिक आणि रायगडच्या पालकमंत्री पदावरून हा वाद सुरू झाला आहे. शिंदे गटातील काही महत्त्वाच्या नेत्यांना पालकमंत्रीपद दिलं गेलं नाही, यावरून शिंदे नाराज आहेत. तर नाशिक आणि रायगडच्या पालकमंत्री पदावर अचानक स्थगिती लावण्यात आल्याचं सुद्धा समोर आलंय. या सर्व परिस्थितीवरून महायुतीत सगळं काही आलबेल नाहीये अशी चर्चा होत आहे. एकनाथ शिंदे आग्रही असूनही या दोन मुख्य नेत्यांना पालकमंत्री पदावरून डावलण्यात का आलं, यामागचं नेमकं कारण काय? नियुक्ती होऊन यादी जाहीर होऊन नंतर पुन्हा रायगड आणि नाशिकच्या पालकमंत्री पदावर तडकाफडकी स्थगिती आणण्याचं कारण काय? महायुतीत सारं काही आलबेल नाही या चर्चा खऱ्या ठरणार का? जाणून घेऊयात सविस्तर या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी स्वप्नील आणि आपण पाहतात त्याचं काय महाराष्ट्र. महायुतीमध्ये पालकमंत्री पदावरून असलेली चढाओढ पाहायला मिळत होती. जागा वाटपावरून होणारा तिढा पालकमंत्री पदासाठी सुद्धा न सुटणारा ठरलाय. नुकतीच महाराष्ट्राच्या नवीन पालकमंत्र्यांची यादी जाहीर झाली आणि त्यामुळे अनेक मंत्र्यांची नाराजी समोर आली आहे. धनंजय मुंडे आणि शिंदे गटातील काही मंत्र्यांना पालकमंत्री पदातून डावलण्यात आले, त्यामुळे शिंदे गट नाराज असल्याचं दिसतंय. पालकमंत्री पदाचा तिढा सुटला असला तरी जागा वाटपाचा तिढा काही सुटलेला नाही. शिंदे गटाचे भरतशेठ गोगावले हे रायगडच्या पालकमंत्रीपदासाठी इच्छुक होते, त्यासाठी त्यांनी तशी तयारी देखील केली होती, परंतु त्यांना या पदापासून डावलण्यात आले आणि ऐन वेळेवर नाशिक व रायगडच्या पालकमंत्र्यांची निवड ही रद्द करण्यात आली. पालकमंत्रीपदाला स्थगिती दिल्यामुळे राजकीय वर्तुळातील वातावरण चांगलंच चिघळलंय. युतीचे सरकार असताना देखील जागा वाटपावरून तिढा निर्माण होणार हे तर निश्चित होतंच, पण भाजपच्या सर्व मंत्र्यांना पालकमंत्री पद देत महायुतीत भाजपने पुन्हा आपली ताकद दाखवली आणि बाकी पक्षातल्या नेत्यांना मात्र डावलण्यात आलं. यामुळेच महायुतीत सारं काही आलबेल नाही असं म्हटलं जात आहे. रायगडचे पालकमंत्रीपद गोगावले यांना देण्यासाठी शिंदेसुद्धा आग्रही होते, परंतु त्यांना नाकारून राष्ट्रवादी अजित पवार गटाच्या आदिती तटकरे यांना रायगडचं पालकमंत्रीपद देण्यात आलं. तर नाशिकचे पालकमंत्रीपदाबद्दल dada bhuse आग्रही असताना हे पालकमंत्रीपद भाजपचे गिरीश महाजन यांना देण्यात आलं. नाशिकमध्ये येऊ घातलेल्या कुंभमेळ्यामुळे शिंदे गट आणि भाजप यांच्यात पालकमंत्रीपदावरून चढाओढ सुरू होती आणि त्या चढाओढीमध्ये भाजपने बाजी मारली. या सर्व जागा वाटपाचा धक्का धनंजय मुंडे यांनाही बसलाय. मस्साजोग येथील संतोष देशमुख हत्या प्रकरणामुळे धनंजय मुंडे चांगलेच अडचणीत आले. या प्रकरणात संशयित असलेला वाल्मिक कराड याला पाठीशी घालण्याबाबत त्यांच्यावर बरेच आरोप झाले. त्यामुळं त्यांना पालकमंत्रीपद मिळणार की नाही याकडे सर्वांचं लक्ष होतं आणि शक्यतेनुसार धनंजय मुंडे यांना कोणत्याही जिल्ह्याचं पालकमंत्रीपद देण्यात आलं नाही. भाजपचे 20 मंत्री असताना धनंजय मुंडे सोडून बाकी सर्वांना पालकमंत्रीपद देण्यात आलं आणि मंगलप्रभात लोढा आणि माधुरी मिसाळ यांना सहपालकमंत्री हे पद देण्यात आलं. तर शिवसेनेच्या मंत्रिमंडळात 2 राज्यमंत्र्यांसह 12 मंत्री आहेत आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे 11 मंत्री आहेत.
तर या दोघी पक्षातून शिवसेनेच्या 9 आणि राष्ट्रवादीच्या 8 मंत्र्यांना पालकमंत्रीपद देण्यात आलं. चंद्रशेखर बावनकुळे, अजित पवार आणि एकनाथ शिंदे यांच्याकडे प्रत्येकी 2 जिल्ह्याचे पालकमंत्रीपद सोपवण्यात आलं असताना आपल्या पक्षातील महत्त्वाच्या नेत्यांना डावलल्यामुळे एकनाथ शिंदे मात्र या जागा वाटपाच्या तिढ्यावरून नाराज दिसून येत आहेत. dada bhuse आणि भरत सेठ हे जुने लोक आहेत, त्यांना पालकमंत्रीपद द्यायला हवं होतं. असं काय झालं की या दोन्ही नेत्यांना पालकमंत्री पदावरून डावलण्यात आलं, असा प्रश्न मी एकनाथ शिंदे यांना विचारणार आहे. ही प्रतिक्रिया राज्याचे पाणीपुरवठा मंत्री आणि शिंदे गटाचे नेते गुलाबराव पाटील यांनी केला आहे. आमच्या लोकांचा विचार करायला हवा होता असं मला वाटतं, असं गुलाबराव पाटील देखील म्हणाले. पालकमंत्रीपदाची वाटणी पाहता devendrafadnavis यांना गडचिरोली, चंद्रशेखर बावनकुळे यांना नागपूर आणि अमरावती, एकनाथ शिंदे यांना ठाणे आणि मुंबई शहर, अजित पवार यांना पुणे आणि बीड, नितेश राणे यांना सिंधुदुर्ग, राधाकृष्ण विखे पाटील यांना अहिल्यानगर, हसन मुश्रीफ यांना वाशिम, चंद्रकांत पाटील यांना सांगली, शंभूराजे देसाई यांना सातारा, संजय शिरसाट यांना छत्रपती संभाजीनगर, गुलाबराव पाटील यांना जळगाव, संजय राठोड यांना यवतमाळ, आकाश आंबेडकर व सहपालकमंत्री माधुरी मिसाळ यांना कोल्हापूर, आकाश फुंडकर यांना अकोला, संजय सावकारे यांना भंडारा, मकरंद जाधव यांना बुलढाणा, अशोक उईके यांना चंद्रपूर तर प्रताप सरनाईक यांना धाराशिव आणि जयकुमार रावल यांना धुळे, बाबासाहेब पाटील यांना गोंदिया, नरहरी झिरवळ यांना हिंगोली, शिवेंद्रसिंह भोसले यांना लातूर, आशिष शेलार व सहपालकमंत्री मंगलप्रभात लोढा यांना मुंबई उपनगर, अतुल सावे यांना नांदेड, माणिकराव कोकाटे यांना नंदुरबार, गिरीश महाजन यांना नाशिक, गणेश नाईक यांना पालघर, मेघना बोर्डीकर यांना परभणी तर आदिती तटकरे यांना रायगड, नितेश राणे सिंधुदुर्ग, उदय सामंत रत्नागिरी, जयकुमार गोरे सोलापूर, पंकज भोयर यांना वर्धा आणि पंकजा मुंडे यांना जालना या प्रकारे पालकमंत्रीपदांचं खाते वाटप करण्यात आले. रायगड आणि नाशिक या जागांच्या वादावरून अचानकच पुन्हा नाशिक आणि रायगड येथील गिरीश महाजन आणि आदिती तटकरे यांची नियुक्ती स्थगित करण्यात आली. ही जागा वाटप पाहता भाजपच्या कोणत्याही मंत्र्याच्या पालकमंत्रीपदाला धक्का लागलेला दिसून येत नाही. मात्र पदांचे हे नुकसान फक्त मित्रपक्षांच्याच वाट्यावर आलेले दिसून येत आहे. तरीही आता रायगड आणि नाशिकच्या या पालकमंत्रीपदाचा निकाल काय लागतो यावर सर्व राजकीय वर्तुळ आणि महाराष्ट्र नजर लावून बसला आहे. त्यामुळं या पालकमंत्रीपदाच्या जागा वाटपावर तुमचं मत काय हे आम्हाला कमेंट बॉक्समधून कळवायला विसरू नका. बाकी राजकारणाच्या आखाड्यात आपली नजर कायमच असणार आहे, तेव्हा कुठेही जाऊ नका, पाहत राहा, सबस्क्राईब करा. त्याचं काय महाराष्ट्र.